होटगी येथील विमानतळासमोर शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत संसारोपयोगी साहित्य जळून खाक, सुमारे एक लाख रुपयांचे नुकसान. गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी परिवहन उपक्रमातील बदली वाहक जमाल हसन जगातदार, राहणार स्वामी विवेकानंद विमानतळासमोर होटगी यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने घरातील सर्व संसारोपयोगी वस्तू व मौल्यवान वस्तू जळून खाक झाले. या आगीत जवळपास एक ते दीड लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. नुकसानग्रस्त कुटुंब प्रमुख जमाल जकातदार व त्यांची पत्नी रोबिना जमाल जकातदार यांनी शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
विना जमाल जकातदार. आमच्या घरामध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली. आगीमध्ये माझे मुलं दोन्ही शाळेला गेले होते. मिस्टर मयत झाली म्हणून गेले होते. मी भाजीला गेले होते. घराला कुलूप होतं. मग ते आग लागल्यामुळे आमच्या घराचे खूप नुकसान झाले. सगळे कपडे हे ते सामान, भांडे ते सगळे जळाले. खूप नुकसान झाले. आजूबाजूचे कोण पण नव्हतं. आजूबाजूचे लोक येऊन पाणी मारून हे करून हे केले. मग पट इथंच असल्यामुळं भाजी मार्केटमधून लगेच आले. आ- मग आग विझवण्यात टाक्या सगळेजण मदत केले, सगळं बाहेर काढले.
घरचा पत्ता.
आमच्या घरचा पत्ता सहाशे पंच्याण्णव हत्तुरे वस्ती, विमानतळ, स्वामी विवेकानंद विमानतळ, सोलापूर.
होटगी रोड.
होटगी रोड, सोलापूर.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.